तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या रणजित पाटील ऑफिशियल या युट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला माहीतच असेल की आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा अर्थातच मराठी मोर्चा. गेल्या काही दिवसापासून मराठी भाषा, मराठी संस्कृती आणि आपल्या आदरणीय मराठीवरती जो काही राजकीय षडयंत्राचा भाग म्हणून मराठीची गळचेपी करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे त्यालाच विरोध म्हणून मराठीच्या सन्मानात आज मीरा रोडमध्ये एक मोर्चा काढण्यात येणार होता. अर्थात या मोर्चाची परवानगी राज्य शासनाने जरी दिली नसली तरी सुद्धा मनसेचे जे नेते आहेत, खास करून अविनाश जाधव, अर्थात आज रात्री पहाटे 3:30 वाजता त्यांच्या राहत्या घरातून उचलण्यात आलं आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन त्यांना जमा करण्यात आलं, खास करून काश्मीरा पोलीस स्टेशनमध्ये. आणि त्यानंतर मनसेचा जो मोर्चा होता त्याने उग्र स्वरूप धारण करायला सुरुवात केली. प्राथमिकता पाहता हा मोर्चा फक्त मनसेचा होता, परंतु याच्यानंतर हळूहळू मराठी कृती समिती, ठाकरेंची शिवसेना, इतरही मराठी काही कार्यकर्ते, काही मराठी प्रेमी संस्था या सर्वांनी या मोर्चाला पाठिंबा देण्याचं ठरवलं. त्याचसोबत मनसेचे जे प्रवक्ते आहेत संदीप देशपांडे यांनी देखील तीव्र प्रतिक्रिया दिली. त्यांनी असं देखील म्हटलं प्रेस कॉन्फरन्समध्ये, आता पत्रकार परिषदेमध्ये असं देखील म्हटलं गेलं की हे सरकार नेमकं आहे कोणाचं? महाराष्ट्र सरकार आपलं आहे की गुजरात्यांचं आहे? सरकार नेमकं काम कुणासाठी करतंय? महाराष्ट्रात राहून जर मराठीसाठी मोर्चा काढण्याची वेळ समस्त मराठी जनावरती येत असेल तर यापेक्षा लाजीरवाणी बाब कोणती नाही. खास करून फडणवीसांना हा प्रश्न विचारावा वाटतो की ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत की गुजरातचे? मग ते फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, या तिघांनीही मराठीच्या मुद्द्यावरती कुठेही जोर लावताना दिसत नाहीये. राजकारणात प्रत्येकाच्या गोष्टी वेगवेगळ्या असू शकतात, पक्षांतर असू शकतं, परंतु त्याचसोबत मराठीचा मुद्दा हे सगळे मराठी लोक जे मराठी असून, अर्थात देवेंद्र फडणवीस हे देखील मराठी आहेत, एकनाथ शिंदे हे देखील मराठी आहेत आणि त्याचसोबत अजित पवार हे देखील मराठी आहेत. सत्ताधारी पक्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात मराठी आमदार असून जी मराठीची गळचेपी चाललेली आहे, मराठी भाषेचा सातत्याने जो अपमान करण्यात येत आहे, त्यावरून सत्ताधारी पक्षातून कोणीही काही आवाज उठवताना दिसत नाहीये. त्या उलट आम्ही महाराष्ट्रात मराठी बोलणार नाही, जे काही करायचं ते करा. त्याचसोबत राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी त्यांचा शहाणपणा त्यांच्या घरात करावा, कारण अपने गली में कुत्ता भी शेर होता है अशा प्रकारची डायलॉगबाजी परप्रांतीय नेते मराठी नेत्यांवरती करत आहेत. असं असलं तरी मराठीची गळचेपी आम्ही होऊ देणार नाही अशाच प्रकारचा ठाम पवित्रा मनसे नेते अविनाश जाधव यांनी घेतलेला आहे.
सुरुवातीला हा मोर्चा फक्त बालाजी हॉटेलपासून मीरा रोड स्टेशनपर्यंत होणार होता, परंतु पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली आणि तिथूनच सुरू झालं पोलीस आणि मनसेमध्ये वाकयुद्ध. मोर्चाने हळूहळू उग्र रूप घ्यायला सुरुवात झाली. फक्त मीरा रोडच नाही तर मुंबईच्या इतरही कानाकोपऱ्यातून समस्त मराठी माणसं मोर्चाला सहभागी होण्यासाठी किंवा मोर्चाला आपला पाठिंबा देण्यासाठी मीरा रोडमध्ये जमायला सुरुवात झाली. संदीप देशपांडे यांनी स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही किती जणांना अटक कराल, तुमचं जेल अपुरं पडेल, पण आम्ही हा मोर्चा काढणार म्हणजे काढणारच. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा जाहीर केलं की आम्ही यासाठी मनसेला परवानगी दिली नाही की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. रामदास कदम यांचे सुपुत्र यांनी देखील असं सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आम्ही मोर्चाला परवानगी नाकारली. असो, अर्थात कायदा आणि सुव्यवस्था टिकली पाहिजे हा जरी महत्वाचा प्रश्न असला, त्याचसोबत महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त मराठी प्रथमता टिकली पाहिजे आणि नंतर जे काही असेल ते. तुम्ही महाराष्ट्रात येणार, महाराष्ट्राचं खाणार, महाराष्ट्राच्या जीवावरती मोठं होणार आणि शेवटी मराठीलाच नावं ठेवणार, मराठीलाच विविध बाजूने तुम्ही घेरण्याचा जर प्रयत्न केला तर त्यासाठी मनसे कायम मैदानामध्ये उभी असेल, असाच मनसेच्या संघटनेतर्फे सर्वांना इशारा देण्यात आला आहे. सरकारला थोडी जरी लाज असेल, एकीकडे देवेंद्र फडणवीस असे म्हणतात की आम्ही मराठीला नरेंद्र मोदी साहेबांनी अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि ज्या अभिजात भाषेला आज परप्रांतीयाकडून जी वागणूक दिली जाते ते कुठेही मराठी माणसं खपवून घेणार नाहीत, असा स्पष्ट आणि सज्जड इशारा मनसैनिकांनी दिला. पोलिसांनी आमच्यावर काय गुन्हे दाखल करायचे ते करावेत, परंतु आम्ही मराठीसाठी मागे हटणार नाही, असं देखील मनसैनिकांकडून सांगण्यात आलं. एका बाजूला मनसेचा मोर्चा विराट स्वरूप घेत असताना त्यासोबत त्यांना ठाकरेची सेनेची मिळालेली साथ आणि दुसऱ्या बाजूला मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते आणि मराठी एकीकरण समिती यांची देखील साथ मनसेच्या मराठी मोर्चाला मिळाली. त्यामुळे मोर्चाने अतिशय विशाल आणि महाकाय असं स्वरूप धारण केलं. राज्याच्या राजकारणात नेमकं चाललंय तरी काय? मुळात पहिली गोष्ट आहे की महाराष्ट्रात असून मराठीसाठी मोर्चा काढावा लागतो हीच लाजीरवाणी बाब आहे आणि ही बाब राजकारण्यांना का समजत नाहीये? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आपण मराठी आहात आणि मग जे काय असेल ते इतर. हिंदी सक्तीचा तुम्ही जो निर्णय इथे घेतला तो निर्णय तुम्ही इतरही राज्यामध्ये लागू करायला हवा होता किंवा परिणामी मराठी भाषा त्रिसूत्री कार्यक्रमामध्ये इतरही राज्यात लागू करावी होती, असं देखील मराठी माणसामधून जनसामान्य प्रतिक्रिया आता उमटत आहे. आपण आपलं राज्य कुठे घेऊन चालवत याचं काही भान राज्य सरकारला आहे की नाही, अशा चर्चा दबक्या आवाजात राज्याच्या राजकारणात सुरू आहे. मीरा रोडचे स्थानिक आमदार प्रताप सरनाईक जे आता मंत्रिमंडळात देखील आहेत, एक मराठी मंत्री मंत्रिमंडळात असताना देखील त्यांच्या विभागामध्ये त्यांच्या मतदारसंघात मराठी माणसाला मराठीसाठी अशा प्रकारे जर मोर्चा काढावा लागत असेल ही नक्कीच शर्मेची बाब आहे.
प्रताप सरनाईक, ज्या मराठी माणसाने तुम्हाला राजकारणात इथपर्यंत पोहोचवलं त्या मराठीची गळचेपी होत असताना तुम्ही गायब. चर्चेचा विषय बनतोय साहेब, कारण तुम्हाला माहित आहे हे महाराष्ट्र आहे. उपरे आपल्या महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राची काय दुर्दशा करतायत हे तुम्ही उभ्या डोळ्याने बघतात आणि तुम्ही त्याचं जर समर्थन करत असाल तर लाज वाटते आम्हाला, आम्ही मराठी असले म्हणून सांगू. आपण काय करतोय, आपण कसं वागतोय, आपण कुठे चाललोय याचा काही तुम्ही पाहणार नाहीत का? राजकारणात तुम्ही विरोधक जरी असला एकमेकाचे तरी मराठीच्या मुद्द्यावर तुम्ही प्रथमतः मराठी आहात आणि मराठी म्हणून तुम्ही एकवटलं पाहिजे. तुम्हाला जर या गोष्टीची लाज वाटत असेल तर असलं बंद करा हे घाणेरडं राजकारण. केवळ मतासाठी लाचारी पत्करू नका. परप्रांतीय जी लोक आज आपल्या जीवावरती जगून उलट आपल्यालाच सांगतात की महाराष्ट्राला आम्ही पोचतोय, आणि जर त्यांचं म्हणणं खरंच असेल, जसं काल एक महाशय बोलले, ते खासदार आहेत निशिकांत दुबे, भाजपच्या सत्ताधारी पक्षाचे खासदार, तो खासदार बोलतो महाराष्ट्र आमच्या जीवावरती जगतोय. जर महाराष्ट्र तुमच्या जीवावरती जगत असाल तर प्रताप सरनाईक साहेब, फडणवीस साहेब, प्रवीण दरेकर साहेब, तुम्ही देखील सत्ताधारी पक्षामध्ये आहात. एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब, तुम्हाला देखील निशिकांत दुबेच खाऊ घालतोय किंवा झारखंड खाऊ घालतोय. कारण ज्या काही खाणी आहेत महाराष्ट्रात काहीच नाहीये, महाराष्ट्रात उद्योगधंदे नाहीत असं जरी तो निशिकांत दुबे नावाचा माणूस बोलत असला तरी त्याचा बोलिवता धनी कोण आहे याची देखील चौकशी झाली पाहिजे. कारण सातत्याने मराठी माणसाला टार्गेट करणं, मराठी नेत्यांवरती आरोप करणं, कारण त्याने फक्त मराठी नेते ठाकरे यांना आरोप केला नाही किंवा ठाकरे यांच्यावरती त्याने आरोप न करता संपूर्ण महाराष्ट्रालाच त्यांनी भिकारी ठरवलं आहे. आपला महाराष्ट्र खरंच एवढा भिकारी आहे का हो? आपल्याला उपऱ्यांच्या जीवावर जगण्याची सवय लागली आहे का, किंवा आपण उपऱ्याच्या जीवावरती जगतोय का? हे प्रश्न मराठी माणसाला आता भेडसावायला सुरुवात झाली आहे. कारण गेले कित्येक दशके हे परप्रांतीय महाराष्ट्र मातीत राहून इथे आपला रोजगार करतात, इथे जागा जमीन जुमला सगळं घेतात, उद्योगधंदे इथे करतात, पैसा इथे कमवतात आणि वरून मराठीचा विरोध करतात. जर मराठीचा असाच विरोध होत राहिला तर मराठी भाषिकांकडून त्याला तीव्र प्रतिसाद उमटत राहील आणि अशा प्रकारचे मोर्चे लगातार येत राहतील आणि सरकारला देखील या मोर्चाची दखल घ्यावी लागेल हे नक्की. कारण फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील किंवा एकनाथजी शिंदे साहेब असतील, ज्यांनी परवा पुण्यामध्ये एक जय गुजरातचा नारा दिला आणि स्वतःवरती एक नामुष्की ओढून घेतली, त्यांना देखील हात जोडून विनंती आहे की मराठीच्या मुद्द्यावरती एक या. तुमचं परप्रांतीयाचं मतदान जेवढं तुम्हाला महत्वाचं आहे ते देखील महाराष्ट्रात देखील तुम्हाला महत्वाचं आहे. तुम्ही परप्रांतीयांना ठासून सांगा, जर तुम्हाला महाराष्ट्रात राहायचं असेल तर तुम्हाला प्रथमतः मराठीला आदर केला पाहिजे, मराठी भाषा शिकली पाहिजे, मराठी बोलता आली पाहिजे. जरी तुम्ही जबरदस्ती करून शकत नसाल शिका म्हणून, तरी प्रत्येकाने मराठीचा आदर केला पाहिजे. जर तुम्ही मराठीचा अनादर कराल तर तुमच्या कानशिलात बसणार हे नक्की. असंच मनसैनिकांचं, शिवसैनिकांचं म्हणणं आहे आणि समस्त मराठी जनांचं म्हणणं आहे. कारण ज्या ज्या वेळेस मराठीवरती संकट आलं त्या त्यावेळेस समस्त मराठी माणूस एकवटतो. मीरा रोडचा आजचा मोर्चा याच खटण्याचं प्रतीक आहे.
कारण ज्या मुंबईसाठी, ज्या महाराष्ट्रासाठी 105 हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्यांचं बलिदान जर व्यर्थ घालवायचं नसेल तर मराठी भाषेची इज्जत करा. आणि जर तुम्हाला मराठी भाषेची इज्जत करायची नसेल तर खुशाल आपापल्या राज्यात चालते व्हा, आमचं काही म्हणणं नाही. आमचं जे काय आहे ते आम्ही महाराष्ट्राने या नात्याने, मराठी या नात्याने पाहून घेऊ. आम्हाला हिंदीचा विरोध नाहीये, पण हिंदी सक्ती नकोय. हा एक आणि एकच तमाम मराठी जनांचा, मराठी मानांचा प्रश्न आहे राज्य सरकार. फडणवीस साहेब, तुम्ही नेमके मुख्यमंत्री कोणत्या राज्यात आहात हे आधी तुम्ही स्पष्ट करा. तुम्ही महाराष्ट्र धार्जिणे मुख्यमंत्री आहात का हे स्वतःला विचारा. कारण ज्या प्रकारे तुम्ही वागताय, ज्या प्रकारे तुम्ही बोलताय, लोकांमध्ये एक चीड निर्माण होते साहेब तुमच्याविषयी. कारण आम्हाला माहित आहे तुमचं कर्तृत्व किती महान आहे या राज्यासाठी, आणि तुम्ही त्या कर्तृत्वाचा जर तुम्हाला विसर पडत चालला असेल, मराठीचा जर आता विसर पडत चालला असेल तर तुम्हाला येत्या कालावधीत जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागू शकतं. कारण आम्ही हे देखील जाणतो की तुमचे जे काही भाजपचे जे काही नागरिक असतील, भाजपचे मतदार असतील, शिवसेनेचे मतदार असतील, त्यासोबत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मतदार असतील, उद्धव ठाकरेचे मतदार असतील, एवढं मनसेचे देखील मतदार असतील, तुमच्या प्रत्येकाच्या पक्षात मराठी मतांना मान आहे. आणि जर फक्त सत्तेच्या राजकारणासाठी मराठी माणसाची जर गळचेपी केली तर तुमचा मतदार देखील जागा होऊन तुमच्या विरोधात उभा राहू शकतो, याचं भान तुम्ही राखलं पाहिजे. आम्हाला विरोध नाही, आम्ही राजकारण्यांचा आदर करतो आणि प्रत्येक राजकारण्यांचा आदर करतो. तर आदर फक्त आम्ही याच कारणासाठी करतो की तुम्ही एका संविधानिक पदावरती आहात आणि तुमचं संविधानिक पद तुम्हाला अधिक महत्व प्राप्त करून देतं. आणि त्या पदाचा जर तुम्हाला आदर असेल तर मराठीची जी दुर्दशा चालू आहे ती प्रथमतः बंद करा. कारण आम्ही महाराष्ट्रात राहतो. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा हे ब्रीदवाक्य आम्ही बोलतो आणि त्याच मराठीचा आणि महाराष्ट्राचा अनादर बाहेरची लोक करत असतील तर आपल्या राज्यात त्या लोकांनी का राहावं याचं पहिल्यांदा तुम्ही मराठी यांना तुम्ही उत्तर द्या. जर अजूनही तुमच्या डोक्यामध्ये जर प्रकाश पडत नसेल तर इथूनही पुढे मराठीसाठी यापेक्षाही उग्र आंदोलन महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू होतील आणि याला जबाबदार सर्वस्वी सरकारच असेल, याची सरकारने. कारण मला माहित आहे, जेवढं मला कळतं की महाराष्ट्रात प्रथमतः मराठी आणि नंतर जे काही असेल ते. आतापर्यंत आयकर असेल, इन्कम टॅक्स असेल किंवा जो रेव्हेन्यू जातो महाराष्ट्र सरकारतर्फे इतर राज्याच्या तुलनेत कितीतरी पटीने जास्त जातो. आणि तो बिहारचा एक खासदार तो आपल्याला बोलतोय की महाराष्ट्र आमच्या जीवावर जगतो. राजा, एकदा 2025चा रेव्हेन्यूचा जो काही डाटा आहे तो चेक कर, तुला अक्कल येईल. अशा अक्कलशून्य माणसाने आपली अक्कल मराठीविषयी, महाराष्ट्राविषयी पाजळू नये एवढीच म्हणून. तुम्ही जर आरे करून मराठी माणसाच्या अंगावरती येत असाल तर मराठी माणूस तुम्हाला कार्य करून तुमच्या कानाखाली जाळ काढण्यात देखील मागे पुढे पाहणार नाही. कारण आरेला कार्यानेच उत्तर दिलं जाऊ शकतं एवढंच मराठी माणसाला माहित आहे. मराठी माणूस शांत आहे, त्यामुळे त्याचा अंत पाहण्याचा प्रयत्न करू नका. मराठीची इज्जत करा. आम्हाला कुठल्याही भाषेचा राग नाहीये.
किंवा आम्ही कोणत्याही भाषेच्या विरोधात नाही, पण तुम्ही इतर भाषीय, परप्रांतीय भाषीय महाराष्ट्रात येऊन जर इथल्या स्थानिक भाषेला जर डावलण्याचा प्रयत्न आणि त्याची इमेज खराब करण्याचा जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर हे प्रकरण तुम्हाला नक्की जड जाऊ शकतं, असं देखील सध्या मराठी लोकांकडून सांगण्यात येतं. तर आजचा मोर्चा मनसेने यशस्वी करून दाखवला. मुख्यमंत्री फडणवीसांना मराठी मनाची काही ताकद आहे हे दिसलंच असेल. आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट देखील करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.